राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित झालेल्या गोपाळगड किल्ल्यामध्ये जागा मालकाने केलेल्या अनधिकृत बांधकामावर पुरातत्व विभाग ratnagiri यांनी अखेर हातोडा फिरवला. अनधिकृत बांधकाम मुक्त झालेल्या गोपाळगडाने शनिवारी मोकळा श्वास घेतला, तर शिवप्रेमींसाठी ही जमेची बाजू ठरली आहे. गुहागर तालुक्यातील अंजनवेल येथील गोपाळगड किल्ल्यामध्ये तेथील जागा मालकाने सन दोन हजार चौदामध्ये अनधिकृत बांधकाम केलं होतं. सदर अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याचे आदेश नगर रचनाकार विभागाने तहसील विभागाला दिले होते, मात्र त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. या दिलेल्या आदेशाविरोधात जागा मालक युनुस मनियार मुंबई हायकोर्टमध्ये अपिलात गेले होते. तेथील चाललेल्या दाव्यामध्ये पुरातत्व विभागाच्या बाजूने निकाल लागल्याने पुरातत्व विभागाने सदर अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याची नोटीस जागा मालकाला दिली होती. जागा मालकाने बांधकाम काढून न टाकल्याने अखेर शनिवारी पुरातत्व विभाग ratnagiriचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गोपाळगड किल्ल्यातील एक दुकान, घर, एक स्टोरेज टॅंक, दोन वॉशरूम आणि आंबे ठेवण्यासाठी उभारण्यात आलेली चिरबंदी शेड ही जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. यामुळे गोपाळगडाने मोकळा श्वास घेतला असून शिवप्रेमींसाठी ही जमेची बाजू ठरली आहे.
नमस्ते, मी अक्षय पवार. आज आपल्या लढ्याला खूप मोठा यश मिळालेलं आहे. दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान गोपालगड किल्ल्यावर अंजनवेलमध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं आणि त्याच्या विरोधात आपण खूप पत्रव्यवहार केला, खूप तक्रारी केल्या. एवढं केलं की फार आपण अ, मुंबई हायकोर्टपर्यंत सुद्धा अ, हा विषय गेला होता आणि आपल्याला न्याय भेटला आणि आज अ, इथे तोडायची कारवाई होत आहे आणि जो आपला किल्ला आहे तो इथून अतिक्रमणमुक्त झालेला आहे. यासाठी आपण महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र पुरातत्व विभाग यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशभरातून पर्यटकांना आपण इथे आमंत्रित करतो की आता हा किल्ला पूर्णपणे तुमच्यासाठी उभा आहे, इथे कोणीच तुम्हाला थांबवणार नाही आणि हा पूर्ण आणि पूर्ण आता शासनाचा किल्ला झालेला आहे. तर कृपया करून तुम्ही मोठ्या संख्येने या आणि आपल्या इतिहासाचं अ, महत्त्व जाणून घ्या. तर मग धन्यवाद.